दुधामध्ये रवा भिजवून शिरा करण्याची खास सिक्रेट पद्धत. याआधी देखील मी तुम्हाला अशा पद्धतीने लाडू कसे करायचे ते सांगितलं आहे. ती व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली. मस्त असा शिरा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. एक दोन एक्स्ट्रा स्टेप आहे, पण त्यामुळे शिऱ्याची चव अप्रतिम येणार आहे. तर एक कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त हलका हलका सुगंध आला, रवा काढून घ्यायचा. थंड व्हायला फॅन खाली एका ताटामध्ये ठेवू शकता. थंड झाल्यावर त्यामध्ये दोन कप दूध घालायचं आहे. दूध अगदी नॉर्मल टेम्परेचरचं थंड दूध, तापवलेलं थंड असं दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून अर्ध्या तास अर्ध्या तासानंतर इथे आपण शिरा करायला घेणार आहोत. त्यासाठी अर्धा कप वितळवलेलं तूप घ्यायचं. त्यापैकी एक टेबलस्पून तूप गरम झालं की त्यामध्ये सुकामेवा घालून परतून घ्यायचं आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि किशमिश इथे मी वापरले. तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा कमी अधिक प्रमाणात इथे वापरू शकता. मी साधारण दोन तीन टेबलस्पून वापरलेला आहे. तर सुकामेवा काढून घेतल्यानंतर जे आपण तूप वितळवून घेतलेलं आहे त्यातलं साधारण एक टेबलस्पून तूप शिल्लक ठेवायचं आहे, बाकीचं सगळं तूप कढईमध्ये घालायचं आहे. आता इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक घेऊ शकता. एक कप रव्यासाठी तुम्ही एक कप साखर देखील घेऊ शकता, पण मी अगदी कमी गोड शिरा बनवत आहे, त्यासाठी मी अर्धा कपच साखर घेतली. साखर तुपामध्ये घालायची आहे आणि एकसारखं तिला हलवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासामध्ये बघा दुधामध्ये रवा देखील छान असा फुलून आलेला आहे. मिश्रण देखील हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर अगदी पाच मिनिटामध्ये मंद आचेवर साखर पूर्णपणे तुपामध्ये विरघळलेली आहे आणि अशा पद्धतीचा ब्राऊन रंग साखरेला आला म्हणजे साखर पूर्णपणे कॅरमलाइज झाली की आपल्याला यामध्ये दूध आणि रव्याचं मिश्रण घालायचं आहे. सावकाश घालायचं, कारण ते अंगावर उडू शकतं, कारण आपण तुपामध्ये हे मिश्रण घालतोय. तर सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी आचेवरच आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाहीये, कमी आचेवरच आपल्याला सगळी प्रोसेस करायची आहे. तुम्हाला जर वाटलं यामध्ये गुठळ्या वगैरे होत आहेत तर तुम्ही स्मॅशरचा देखील वापर करू शकता, पण एकसारखं व्यवस्थित हलवून घेतलं की अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही. तर अगदी दोन तीन मिनिटात हे मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालं. रव्याचं मिश्रण घातल्यापासून फक्त दहा ते बारा मिनिटं सारखं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मंद आचेवर आणि सगळ्यात शेवटी वेलची पावडर आणि तळून घेतलेला सुकामेवा यामध्ये घालायचा आहे आणि जे आपण एक टेबलस्पून तूप ठेवलं होतं ते देखील यामध्ये घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पंजाबमधला फेमस असा माखंडी हलवा घरी तयार करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे, पण हा हलवा करताना कच्चा रवा वापरला जातो. कच्च्या रव्यामध्ये दूध घालून तो भिजवून ठेवतात, पण त्यामुळे काय होतं नंतर तो तुपामध्ये भाजायला खूप वेळ लागतो. पण आपण रवा इथे आधीच भाजून घेतल्यामुळे वेळ आपला कमी होतो आणि अगदी दहा ते बारा मिनिटंच आपल्याला रवा नंतर भाजावा लागतो आणि आपला माखंडी हलवा तयार होतो. तर मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणारा, दिसायला सुंदर, अप्रतिम चवीचा हा माखंडी हलवा तुम्ही एकदा नक्की करून पहा. थंड झाल्यावरही छान असा मोकळा मोकळा होतो, तरीसुद्धा अगदी मौसूद असतो. जर तुम्ही शिरा लवर असाल तर एकदा ही makhandi halwa recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. अप्रतिम चवीचा हा हलवा तयार.